चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत यांनी मूल शहरातील सर्व गणेश मंडळांना भेट दिली. यावेळी गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी रावत यांचे स्वागतही केले. रावत यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेत मंडळातील सर्व पदाधिकारी व सदस्यांचे कौतुक केले. वार्डातील विविध समस्याही जाणून घेतल्या. सोबतच देशात समाजात होणाऱ्या अन्याय अत्याचाराविषयी चिंता व्यक्त केली. महिलांना लाडकी बोलून चालणार नाही, तर खऱ्या अर्थाने सरकारने सुरक्षा द्यायला हवी, असेही रावत बोलले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज मी संगम गणेश मंडळ या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि पूर्ण मूल गावात फिरत आहो. आत्तापर्यंत माझा कमीत कमी दहा एक गणेश मंडळ बघून झालेले आहे. सर्व ठिकाणी एकता अखंडता सुरू आहे. प्रत्येक समाज आहे, असा कोणताही नाही का एकच समाज आहे म्हणून, हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख ईसाई आहे, प्रत्येक समाज उत्साहानं याच्यात भाग घेत आहे. आणि आज म्हटलं तर दोन दिवस ईद ए मिलादसुद्धा आहे आणि गणपतीचा मोठा उत्साहात आमच्या मूलनगरीत साजरा करत आहे. आणि संगम गणेश मंडळ हा यांचा चाळीसवा वर्ष आहे आणि यांच्यासोबत माझे संबंध बालपणापासून आहे. असे कितके मंडळ आहेत, तर त्यांना बघून आज मला हर्ष होत आहे का हे परं- परंपरा पुढेही चालू असायला पाहिजे. आणि सगळ्यांना हे सं संदेश आहे की आजकाल जे काही वाईट सवय लागले आहे त्यांनी गणपतीच्या निमित्ताने ते वाईट सवय सोडावा आणि जे काही चांगली सवय आहे त्याला अंगीकरण अं, करावे. आणि देशात जे काही सुरू आहे, आता देखावा बघितला आपण, ते जे घडत आहे, जसं बदलापूरमध्ये झालेलं आहे, आपला नागभीडजवळ झाला आहे, बल्लारशाह झाला आहे, असे घटना आहेत की आपला जसं शासन म्हणते नारी नाही चिनगारी आहे आणि नारीचं सबलीकरण करणं, पण ते सगळं खोटं टळत आहे. आज नारी सुरक्षित नाही आहे अशा क्षणी हेच म्हणतो आणि शासनाला म्हणतो का तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण महिन्यापेक्षा जनताची महिलांची सुरक्षा करा.